तर आता फिरून परत सेकंड सीझनमध्ये आपण श्रीकृष्णावरच परत आलोय, तर याचं कारण तुला काय वाटतं?
एक तरी आपल्याला नक्की कळालेलं आहे की या विषयामध्ये जितकी उडी मारू, जितकं भिजून निघू, तितकं अजून काहीतरी नवीन नवीन कळत जातं.
बरोबर, नवीन सापडणं,
अर्जुनाला भर रणांगणावरती सगळे उपस्थित असताना आता सुरू होणार, कुठल्याही क्षणाला युद्ध सुरू होणार, अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जे काय ज्ञान दिले, खऱ्या अर्थाने ज्ञान ही माहिती नाहीये.
युद्ध सुरू होणं,
This is not information, this this is knowledge.
बरोबर. ते स्वतः असं म्हणतायत की तुम्ही पुस्तक नका वाचू भगवद्गीतेचं, तुम्ही फुटबॉल खेळा.
जोपर्यंत तुम्ही प्रकृती आहात, तुम्ही नेचरमध्ये आहात, तुम्ही नेचरचा भाग आहात, कर्माचा त्याग होऊ शकत नाही.
हम्म होऊ शकत नाही.
असं जो म्हणतो की मी त्याग करेन, त्याचा फक्त आग्रहच उरतो.
हार जीत की चिंता छोड दो, शस्त्र उठाओ और युद्ध करो. तर ते युद्ध करणं, तर हे युद्ध म्हणजे not necessary it has to be war every time.
बरोबर बरोबर बरोबर.
युद्ध म्हणजे कर्तव्य, कामाला लाग, बसू नकोस.
आणि कामाला लाग. होय. नाही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत कार्यते ह्यावशः कर्म सर्व प्रकृती जैर्गुणे. कर्म केल्याशिवाय आपण जगू शकत नाही.
हम्म
आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतः.
तर अनुपम, आपण आत्तापर्यंत सीझन वनमध्ये श्रीकृष्णाबद्दल भरपूर काही बोललो.
हम्म
त्याचं बालपण झालं, त्याची तारुण्यावस्था झाली, त्याच्या त्याची रासलीला, गोपिकांबरोबरचं फिरणं, मग रणांगणावरचा श्रीकृष्ण, त्याचा उपदेश, हे सगळं आपण बोललो.
होय.
तो राजा म्हणून कसा होता, त्यांनी भगवद्गीतेत काय काय शिकवलं अर्जुनाला, हे सगळं झालं. आपण बरेच मुद्दे कव्हर केले, जवळजवळ आपण चौदा ते पंधरा एपिसोड श्रीकृष्णावरती केले. तर आता फिरून परत सेकंड सीझनमध्ये आपण श्रीकृष्णावरच परत आलोय, तर याचं कारण तुला काय वाटतं?
मध्वाचार्यांसारखे जे प्रज्ञावंत पुरुष झाले, आचार्य झाले खऱ्या अर्थाने, तर त्यांना आयुष्यभर त्यांना असं का वाटलं की आपलं संपूर्ण आयुष्य श्रीकृष्ण या विषयाला द्यावं?
हम्म हम्म
मीराबाईंना असं का वाटलं की संपूर्ण आयुष्य श्रीकृष्ण बस, दुसरा काही विषय नाही, असं का करावं? अशा लोकांना का वाटावं?
हम्म
तर याची अनुभूती तरी आपल्याला नाही, पण एक तरी आपल्याला नक्की कळालेलं आहे की या विषयामध्ये जितकी उडी मारू, जितकं भिजून निघू, तितकं अजून काहीतरी नवीन नवीन कळत जातं.
बरोबर, नवीन सापडणार.
लेअर केकसारखं आहे, प्रत्येक लेअर खाली नवीन गोष्ट आहे, नवीन गोष्ट आहे, नवीन गोष्ट आहे. कॅरमल मिळतं, त्याच्या खाली अजून काहीतरी बिस्किट मिळतं, त्याच्या खाली अजून काहीतरी लिक्विड चॉकलेट मिळतं, आणि अजून आवडत जातं ते, जितकं खोल जातं तितका विषय आवडत जातो, वाढत जाते.
हम्म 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 गोडी वाढत जाते.
आणि मला एक लक्षात आलं की जगातला तू कुठलाही विषय घे, समजा तुला जर फिल्म मेकिंग आवडतं, तुला स्क्रिप्ट रायटिंग आवडतं, तुला लिहायला आवडतं, मला चित्रकला आवडते.
हम्म हम्म.
मी जर दिवसातनं पंधरा ते वीस चित्र केली, एक तरी पॉईंट येतोच जेव्हा आपल्याला वाटतं की ओके आता बास करूया.
हम्म. हां.
पण श्रीकृष्ण हा विषय असा आहे की तू त्याला त्याच्यासारखं लो दह्यासारखं आहे, तू मंथन करत राहा करत राहा करत राहा, ते लोणीवर निघत येतं, निघत राहतं.
निघत राहतं. हम्म. हम्म.
त्यामुळे मला वाटतं की श्रीकृष्ण या विषयाबद्दल जितकं आपण बोलू, जितकी चर्चा करू, जितकं विवेचन करू, जितकं निरूपण करू, निरूपण करायचं काय आपला हे अधिकार नाही, चर्चा करू,
बरोबर. चर्चा करू.
तर ती आवड जितकं त्याच्याबद्दल विचार करू, जितकं त्याचं वाङ्मय वाचत जाऊ, तितकी ती वाढतच चालली. आणि मला असं वाटतं की भगवद्गीता हा जो प्रकार आहे, अर्जुनाला भर रणांगणावरती सगळे उपस्थित असताना आता सुरू होणार, कुठल्याही क्षणाला युद्ध सुरू होणार, अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जे काय ज्ञान दिलेलं आहे, खऱ्या अर्थाने ज्ञान, ही माहिती नाही आहे, this is not information, this is knowledge.
हां. युद्ध सुरू होणार. हम्म. बरोबर. हम्म.
तर हे जे एकतर ॲड्रेनलिन रश जो असणार आहे त्या सगळ्या याच्यावरती, सगळ्या परिस्थितीमध्ये, तिथं हा अर्जुन त्याला म्हणतो की मी तुझ्यासमोर कृपण, मी कृपण झालेलो आहे.
हम्म. हम्म.
हे सगळ्या सगळ्या वडिलांच्या, आजोबांच्या, भावांच्या मोहानी मी कृपण झालेलो आहे, माझे हातपाय गळून पडतात, मला घाम फुटलाय, मला मला काय करू कळत नाही, आणि असं वाटतंय की यांना मारण्यापेक्षा मी मरून जातो, मला हे नको, मला हे सहन नाही होते.
हम्म. बरोबर.
आणि या कृपण अवस्थेत मी करुण, त्यांनी त्यांनी जे करुणेच्या स्वरात त्याला हाक मारली होती की कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेतः यच्छ्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधिमां त्वां प्रपन्नम. मी तुझा शिष्य आहे बाबा, तू माझा गुरु आहेस, मी तुझा शिष्य आहे, तू सोडून मला दुसरं कुठलंही आत्ता आश्रय नाही आहे, तेव्हा मला तू काय योग्य ते सांग.
हम्म. हम्म.
हा जो मोमेंट आहे तिथे एक टिंग बेल वाजते आणि तिथून खऱ्या अर्थाने जी सुरुवात होते भगवद्गीतेला.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्या पुढे मग श्रीकृष्ण जेव्हा सुरू करतो आणि तो डायरेक्ट मुळाशी घाव घालतो, त्याच्या सगळ्या माइंडसेटच्या मुळाशीच डायरेक्ट घाव घालतो. तो म्हणतो की अशोच्यानन वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भासते, तू अगदी प्रज्ञावंत पंडित असल्यासारखा सगळं ज्ञान माझ्यासमोर ते सगळं ते चाललंय तुझं ज्ञान की हे सगळं हे असे आहेत आणि ते माझे तसे आहेत आणि हे तसे आणि यांना मारून मी काय करू आणि मी गेलं तर हे बरं होईल वगैरे, हे सगळं तुझे चाललंय.
हम्म.
हे तुझे पंडितासारखं जे वर्तन आहे तुझं, बोलणं आहे, हे सगळं तू बोलतोयस खरं, पण जो खरा पंडित असतो तो असलेल्या माणसाच्यासाठी सुखी म्हणजे असलेल्या माणसासाठी आनंदित होत नाही आणि गेलेल्या माणसासाठी तो दुःख करत नाही, शोक करत नाही.
हम्म. हम्म.
हा खरा पंडित असा असतो. इथून श्रीकृष्णाची जी सुरुवात झाली, तर श्रीकृष्णाची जी लीला जे आपण आत्तापर्यंत बोललो
हम्म. हम्म.
की तो, आणि अर्थात म्हणजे बोललंही पाहिजे, खऱ्या अर्थाने जे मध्वाचार्यांसारखे जे मोठे लोक आहेत ते शेवटी काय नाही म्हणलं तरी श्रीकृष्ण लीलेवरतीच येऊन स्थिर झाले.
हम्म.
सगळं वाङ्मय, सगळं हे ज्ञान, ब्रह्म, माया, हे सगळं त्यांनी सगळं विवेचन केलं, सगळा विचार केला आणि शेवटी श्रीकृष्ण लीलेवरती येऊन बसले की आता हे सोडून दुसरं काही नको.
हम्म. हम्म.
त्याला काहीतरी कारण आहे, ते एक्सप्लेन करता येत नाही नीट, पण त्यातली गोडी काय कमी होत नाही, ती वाढतच चालली.
हम्म.
तर
मला असं वाटतं की लीला आपण जेव्हा डिस्कस करतो किंवा हे भागवत सप्ताह होतात किंवा वेगवेगळे भक्ती संगीताचे कार्यक्रम होतात, तर यामध्ये पण ज्या श्रीकृष्णांच्या जन्मापासूनच्या ज्या सगळ्या लीला आहेत यांचे गोडवे गायले जातात किंवा ह्या या चर्चेला जातात किंवा ह्या समोरच्याला एक्सप्लेन केल्या जातात, किंवा आपण जितकं जास्त त्या लीलांबद्दल आणि त्या कथेबद्दल बोलतो हा एक भक्तीचाच प्रकार आहे की आपण जितकं त्याला चर्वण करत राहू तेवढं आपल्याला आपल्या स्मृतीमध्ये श्रीकृष्ण ह्या परमेश्वराची जी इमेज आहे किंवा त्याचं जे स्वरूप आहे ते इम्बाईब होत राहील आपल्या चित्तामध्ये आणि त्याद्वारे आपण आणखी समरस होत जाऊ त्या व्यक्तीशी किंवा त्या परमेश्वराशी.
होय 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 करेक्ट. तुला माहिती आहे का, प्रेम हा जो विषय आजकाल त्याचं खूप गाजवायला चाललाय की प्रेम प्रेम प्रेम, सगळ्या प्रेम प्रेम प्रेम.
हम्म. हम्म.
प्रेमाची जी व्याख्या आहे ना, त्याचे ज्या उत्कृष्ट ज्या व्याख्या आहेत त्याच्यामध्ये एक तर आहे तुकारामांची व्याख्या, तुकाराम महाराजांची, की प्रेम न ये सांगता, न ये बोलिता, न ये दाविता, अनुभव चित्ता चित्त जाण.
हम्म. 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 वा.
तो दोन चित्तांचा अनुभव आहे, तुम्हाला तो एक्सप्लेन नाही करता.
हम्म.
तशी एक प्रेमाची मला आवडती व्याख्या आहे की जे नित्य नूतन वाटत राहतं ते प्रेम, ते कधी जुनं होत नाही, ते कधी बोरिंग होत नाही, ते नवीन वाटत राहतं, ते नवीन वाटत राहतं.
हम्म. हम्म. अच्छा. हां. हां.
तसं हे कुठेतरी, हा म्हणजे बघ ना किती सिम्पल आहे तसं बघायला गेलं तर.
हां, ही ॲनालॉजी खूप छान आहे. हां. हम्म.
तर मला वाटतं की मी याचा याची जोड मी श्रीकृष्णाशी लावू शकतो असं मी कॉन्फिडेंटली म्हणू शकतो.
हम्म. हम्म. बरोबर. प्रत्येक वेळी आपण ऐकत जाऊ तर ते नवल वाटतं आणि आणखी त्याच्यात रस उत्पन्न होतो की बरोबर बरोबर.
वाटतं. होय. आणि प्रत्येक वेळा काहीतरी नवीन, तू पण तू तुझा अनुभव सांग, पण तरी मला असं वाटतं की प्रत्येक वेळा ऐकताना तुला अंगावर काटा आला असेल, ओठ थरथरले कापत असतील, किंवा कधी कधी अश्रू आले असतील.
बरोबर बरोबर. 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 व्हेरी नाईस, हे छान आहे. बरं, मला अजून एक मुद्दा इथे नमूद करावा असं वाटतो की श्रीकृष्ण जसं आपण म्हणतो की म्हणजे मी तुला मगाशी उदाहरण दिलं की स्वामी विवेकानंदांनी एक खूप बोल्ड स्टेटमेंट केलं होतं तेव्हा की तुम्हाला भगवद्गीता जर समजायची असेल तर तुम्ही पुस्तक न वाचता तुम्ही फुटबॉल खेळा, तुम्हाला फुटबॉल खेळण्यातून ती जास्त लवकर समजेल.
हम्म हम्म
हे त्यांनी त्या काळी तरुणांना आवाहन अशा एका पुस्तकामध्ये हे त्यांचे बोल आहेत त्या व्याख्यानातले.
बर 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 बर
तर हे बऱ्यापैकी बोल्ड स्टेटमेंट होतं आणि एस्पेशली शंभर वर्षापूर्वी जेव्हा काइंड ऑफ धार्मिक कट्टरता थोडी जास्तही असू शकते, तेव्हा ते स्वतः असं म्हणतायत की तुम्ही पुस्तक नका वाचू भगवद्गीतेचं, तुम्ही फुटबॉल खेळा.
हम्म हम्म हम्म
तर त्याच्या मागे त्यांचं कारण असं होतं की आजकालची जी पिढी यायला लागली आहे ती फक्त पुस्तकं वाचते, ती फक्त थिअरी वाचते, ती प्रॅक्टिकल काही करत नाही, ती व्यायाम करत नाही, ती बाहेर जात नाही, ती खेळ खेळत नाही.
हम्म
आणि हे शंभर वर्षापूर्वी जितकं रेलेव्हंट आहे त्याच्या शंभर पट अधिक ते आता रेलेव्हंट आहे.
हो
म्हणजे आधीची पिढी ही फक्त पुस्तकं वाचत होती, आताची पिढी पुस्तकंही नाही वाचत आहे.
हम्म
आताची पिढी फक्त सोशल मीडिया आणि हे जे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत त्या सगळ्यांमध्ये, म्हणजे त्याची जी रेलेव्हन्सी आहे ती स्काय रॉकेट झाली आहे. म्हणजे एखादी गोष्ट एखाद्या महान तत्वदर्शांनी इतक्या ह्याच्यानी बोलावी की इतक्या मोठ्या व्हिजननी की जशी वर्ष सरत जातील, जशी दशकं सरत जातील, तशी त्याची रेलेव्हन्सी वाढत जाईल.
होय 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 ॲब्सोल्युटली.
सो आता तुम्हाला भगवद्गीता समजायची असेल तर अजूनही मला तेच वाटतं की बेसिकली हम्म
त्याचं कारण मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे स्वामींजी स्वामीजींच्या याच्याबद्दल बोलण्याचा मला अधिकार नाही, पण एक एक चिंतन म्हणून म्हणतो, विचार म्हणून म्हणतो की मला असं वाटतं की पुस्तकं एकतर एक एक ॲस्पेक्ट असा आहे की पुस्तक वाचल्यानंतर कुठेतरी एक इगो निर्माण होतं की मी भगवद्गीता वाचली बरं आणि मीही त्यातला काय बाहेर पडलेला नाही, मी या गटात येतो.
हम्म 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 हम्म
आणि कधी कधी जाणवतं, नक्की जेन्युइनली जाणवतं की आपण वाचली बरं का, आपण वाचली आपण, असा कुठेतरी एक अहंकार असतो.
हम्म
मग तो तामसिक असू दे नाहीतर सात्विक असू दे, पण तो अहंकार असतो. आणि असं असू शकतं की भगवद्गीता वाचली त्यानंतर माणूस म्हणतो हा संपलं वास, आता करण्यासारखं काही नाही, असंही होऊ शकतं.
हम्म
ती बरोबर पद्धतीने जर शिकवली नाही किंवा ते आपण त्याची अनुभूती घेतली नाही तर असं.
हम्म
तर ते जे फुटबॉलचं त्यांनी जे उदाहरण दिलं, तर मला असं वाटतं की हे असे जे खेळ आहेत, मैदानी खेळ असतील, आणि फुटबॉल हा तसं म्हटलं तर स्ट्रॅटेजीचा गेम आहे, प्रत्येकच असतो, पण इथे फिजिकल फिजिकल फिटनेस पण पाहिजे आणि हे पण पाहिजे.
हम्म
तर मला असं वाटतं कुठेतरी हे खेळ खेळून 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 माणूस जरा डिटर्मेंट होऊ शकतो आयुष्यात.
हम्म मैदानी खेळ.
होय, तर कुठेतरी एक फोकस त्याचा निर्माण छानपैकी होऊ शकतो आयुष्यात. आणि हे झाल्यानंतर त्याचं कुठे एक्झाम्पल म्हणून कुठे जर त्याच्या कानावरती एक श्लोक पडलं, जे भारतात होतंच, म्हणजे कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी पडतं, लोकांना कदाचित माहीत नसेल की ते भगवद्गीतेतलं आहे, पण काही ना काहीतरी यदा यदा धर्मस्य म्हणून काहीतरी पडतं त्याच्या कानावर, कुठेतरी काहीतरी पडल्यानंतर तो त्याच्यावरती चांगलं चिंतन करू शकेल एका फोकस्ड माइंडने, असं मला वाटतं.
हम्म हम्म हम्म
की की This is better than घरी बसून पुस्तक वाचणे वाटतंय म्हणजे मला.
बरोबर. बरोबर बरोबर. म्हणजे बेसिकली कर्म करण्याची जी जो उपदेश आहे श्रीकृष्णाचा त्याच्याशी पण रेलेव्हंट आहे ना हे, की तू फक्त बसू नकोस विचार करत, तू कर्म पण कर, म्हणजे तू टेक ॲक्शन.
हो हो हो. आणि आणि विचार करणं हे पण कर्मच झालं.
विचार करणं हे कर्म झालं डेफिनेटली, बट अर्जुनाचं तेच होत होतं ना, तो विचार करत होता की हे योग्य आहे, हे अयोग्य आहे, मी ही हे का केलं पाहिजे. तर श्रीकृष्ण त्याला तेच म्हणतो की तू विचार कर, तू योग्य काय अयोग्य काय, धर्म काय अधर्म काय, कर्तव्य काय अकर्तव्य काय, हे या सगळ्यांचा तू उहापोह कर, तू अनालिसिस कर. पण हे एकदा तुला क्लिअर झालं, ते क्लिअर करण्यासाठी मी आहे, पण हे एकदा क्लिअर झाल्यानंतर हार जीत की चिंता छोड दो, शस्त्र उठाव और युद्ध करो.
हम्म
तर ते युद्ध करणं, तर हे युद्ध म्हणजे not necessary it has to be war every time.
बरोबर बरोबर बरोबर.
युद्ध म्हणजे कर्तव्य, कामाला लाग, बसू नकोस, हे बसू नकोस.
एक कामाला लाग. होय, हातपाय गाळून बसू नको.
आणि हे एस्पेशली तरुणांसाठी खूप महत्वाचं आहे.
हो. It's it starts with नाही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत कार्यते ह्यावशः कर्म सर्व प्रकृती जैर्गुणैः. कर्म केल्याशिवाय आपण जगू शकत नाही, काही करू शकत नाही.
हम्म बरोबर.
ज्ञानेश्वरी जी आहे त्यामध्ये अतिशय खूप चांगला त्याचं हे आले, विवेचन आले की संग जवा आहे प्रकृतीचा, त्याग न घडे कर्माचा, ऐसे जर न म्हणती त्याचा आग्रहो चिवरे.
हम्म हम्म हम्म
जो म्हणतो की जोपर्यंत तुम्ही प्रकृती आहात, तुम्ही नेचरमध्ये आहात, तुम्ही नेचरचा भाग आहात, कर्माचा त्याग होऊ शकत नाही.
हम्म हम्म होऊ शकत नाही. बरोबर.
आणि असं जो म्हणतो की मी त्याग करेन त्याचा फक्त आग्रहच उरतो.
हम्म
हे मला वाटतं हा हा पाया लक्षात घेणं गरजेचं आहे कर्मयोगाचा, की कर्म केल्याशिवाय आपल्याला राहता येत नाही ना, मग शुद्ध कर्म आचरूया.
बरोबर.
मग त्याच्या मागे एक विचार करून विच हा जो धातू आहे, टू चूज.
हम्म विवेक.
मग मला आश्चर्य वाटतं, हा ते मला आश्चर्य वाटतं की इंग्लिशमध्ये आपण विच जे म्हणतो, W H I C H, ते पण तेच आहे ना, विच म्हणताना आपण चूज करतो ना,
हम्म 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 हम्म
तर हा विच धातू तेच आहे. त्या विच धातूवरनं विचार हा शब्द आलाय.
हम्म हम्म हम्म
तर विचार करणे म्हणजे to choose what is good for you, what is right for you and the society.
हम्म हम्म
तर हा विचार करून कामाला लागणे हा कर्मयोग.
बरोबर. आणि कर्म केल्यानंतर त्याच्या फळाचा त्याग करणे, आसक्तीचा त्याग करणे, हे म्हणजे निष्काम कर्मयोग.
हम्म
म्हणजे तुम्ही कर्म तर करा, पण त्यातनं आसक्तीमध्ये अडकून राहू नका किंवा त्याच्या फळाची अपेक्षा करू नका.
हम्म बरोबर.
एकदम सिंपल.
आणि मला असं वाटतं की अजून एक ॲस्पेक्ट आहे की कर्म करणारा मी जो आहे तो नक्की कोण आहे हे समजल्याशिवाय कर्मयोग शक्य होऊ शकत नाही, चांगल्यापैकी घडू शकत नाही, जेन्युइन कर्म घडू शकत नाही.
हम्म
म्हणजे एक आपली स्थूल बुद्धी जी असते, मटेरियलिस्टिक बुद्धी जी असते, ती असतेच असते.
हम्म
पण त्याच्यामागे एक एक कुठेतरी एक चिंतन झालं पाहिजे की मी म्हणजे नक्की कोण आहे. थोडंसं फिलॉसॉफिकल होईल, पण हा पॉईंट मांडणं गरजेचं आहे.
हम्म.
जर आपण श्रीकृष्णाबद्दल जर बोलतोय, तो जे अर्जुनाला म्हणतोय की तू म्हण किंवा हे सगळे ज्यांना तू मारायचं नाही असं म्हणतोय ते उद्याही असतील याची गॅरंटी तू देऊ शकतोस का?
हम्म. हम्म. हम्म.
तू जर नाही मारलंस तर हे न न मरणारसारखे आहेत का?
हम्म.
तर हे सगळं जाण, जन्म मृत्यू परत जन्म परत मृत्यू, हे जे चक्र आहे ते चालूच राहतं, ते चालूच राहतं आणि ते चालूच राहणार. तू काहीही कर किंवा काही करू नको, ते चालूच राहणार आहे. मग हे सगळं जाणून त्यापेक्षा तू तुझं उत्तम कर्म आचरलेलं आचरलेलं जास्त बरं.
सा ग म प नि सा सा नि प म ग म ग नि सा.
नमस्कार मंडळी, जय श्रीकृष्ण. Adhyatmavishesh पॉडकास्टचा दुसरा सीझन म्हणजेच श्रीकृष्णार्पणमस्तू हा तुम्हाला कसा वाटतोय हे जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल. त्यासाठीच खाली कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे विचार जरूर नोंदवा. त्यासोबतच आपला पहिला सीझन म्हणजेच योगेश्वर श्रीकृष्ण याच्या संपूर्ण एपिसोड्सच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सापडतील. त्या तुम्ही यूट्यूब किंवा स्पॉटीफायवर जाऊन कधीही आणि कुठेही ऐकू शकता. धन्यवाद.
मराठी भाषेचं वाङ्मय हे अथांग समुद्रासारखं पसरलेलं आहे आणि त्यात श्रीकृष्णावरती लिहिलेलं जे वाङ्मय ते तर काय विचारूच नका. त्यामुळे या सगळ्याचा छोटासा एक भाग म्हणून चिंतनाच्या रूपाने आपल्यासमोर मांडायचा म्हणून सीझन टू घेऊन येत आहोत. अवश्य ऐका आणि फक्त ऐकू नका, आम्हाला कमेंट्समध्ये कळवत राहा तुम्हाला कसं वाटतंय. योगेश्वर श्रीकृष्ण महाराज की जय.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.